नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वारगेट एसटी बस स्टँडवरील शिवशाही तरुणीवर अत्याचार. पुण्यात स्वारगेट एसटी स्थानकावर एका तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. सोमवारी पहाटे ही घटना घडली असून पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी बस स्थानकावर आली होती. यावेळी एका अज्ञात व्यक्तीने तिच्याशी संवाद साधून बस दाखवण्याच्या बहाण्याने तिला शिवशाही बसमध्ये नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. पीडित तरुणी स्वारगेट स्थानकावर फलटण बससाठी थांबली असताना आरोपी तिच्याशी गोड बोलून ओळख वाढवू लागला. त्याने तिला दिशाभूल करत सांगितले की फलटण बस येथे थांबत नाही. मात्र तरुणीने त्याला विरोध करत सांगितलं ती इथेच थांबते. यानंतर आरोपीने तिला एका शिवशाही बसमध्ये जाण्यास प्रवृत्त केलं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तरुणी आरोपीसोबत बसकडे जात असल्याचे स्पष्ट दिसते. बसमध्ये अंधार असल्याने तिने शंका व्यक्त केली, मात्र आरोपीने तिला प्रवासी झोपले असल्याचे सांगितले. बसमध्ये पाऊल टाकताच आरोपीने मागील दरवाजा बंद केला आणि तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली. गुन्हा केल्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. तर काही वेळाने मुलीने तिच्या मित्राला फोन करून घडलेल्या घटनेबद्दल माहिती दिली. मित्राच्या सल्ल्यानुसार तिने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांची तातडीची कारवाई. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटली आहे. आरोपीला पकडण्यासाठी आठ पोलीस पथके शोध घेत आहेत.